पण जे तुम्ही स्वतः M B B S doctor होता आणि मग अ, वडिलांचा इतका मोठा वारसा होता, पण याच क्षेत्रामध्ये जायचं, योग योग क्षेत्रातच जायचं आणि तिथेच थोडंसं थांबायचं, पाहायचं, तुमच्या नेहमीच्या शरीराचा प्रयोग करायचा.
हो. हो, हो, हो. खरं.
हा, हे कसं ठरवलं आणि कधी ठरवलं? हा नेहमीचा पठडीतला प्रश्न आहे, पण त्याच्याशिवाय अ, काय पायवाट सुरू होत नाही असं आपण म्हणूया.
नाही, नाही, असं नाही, इंटरेस्टिंग भाग असा झाला माझ्या बाबतीमध्ये की मी सेकंड एम बी बी एसला होतो.
हो. हो, हो.
पहिल्या टर्म आमची चालू झाली होती.
हं.
तर नाही, फर्स्ट एम बी एसच्या थर्ड इयर टर्ममध्ये होतं आणि अप्पांचं निधन झालं त्याला.
हं. हं.
अप्पा म्हणजे महर्षी विनोद.
होय.
तर त्यांचं ते सगळं मृत्यू जवळून पाहिलेला होता मी आणि खूप त्याला लोक नंतर येत राहणं वगैरे, त्याच्यानंतर मोठं प्रोसेशन निघालं वगैरे, म्हणजे भाऊ तिकडनं अमेरिकेतनं आले.
हं. हं. हं.
तर त्यावेळेला ते मृत्यू जवळून पाहिल्यामुळे मला मृत्यूविषयीच खूप जिज्ञासा निर्माण झाली.
हं. हं.
आणि म्हणून मग मी सेकंड एम बी एसला गेल्यावर मी अभ्यासासाठी बाहेर पडायचो आणि मग स्मशानात जाऊन ती जळणारी प्रेतं बघायचो आणि कधीतरी आपण तिथे येणार आहोत असं लक्षात घ्यायचो.
हं. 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 पण हे कशासाठी स्मशानात कशासाठी माणसानं जावं?
नाही, आणि ॲक्च्युली खरं मी मेडिकलला असल्यामुळे ॲनाटॉमी आणि हे करताना ते लक्षात येतच होतं की ही जी अनित्यता आहे आपल्या शरीराची किंवा सगळ्या अस्तित्वाची जी अनित्यता आहे, तर ती काही असं फार वेगळं काही बघायची गरज नव्हती, कळतच होती.
हं. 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 हं, हं. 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 कळतच होतं. अच्छा.
फक्त तिथे म्हणजे कसं की तो पूर्ण विरामच दिसतो ना, आणि तिथे मग ते सगळं जे मृत्यूचं दर्शन घडल्यानंतर असंही लक्षात आलं की अरे नाही, आपल्याला प्रत्यक्ष मरण्यापूर्वी आधी मरता आलं आणि त्याची जर अनुभूती घेता आली तर आपल्याला काल मरणाच्या भीतीतनं आपण बाहेर पडू.
हं, हं. हं.
मग त्यातून तो शोध सुरू झाला आणि मग ते ध्यान सुरू झालं. आणि मग असं लक्षात यायला, मी आधी सुरुवातीला बसून ध्यान करायचो, मग असं लक्षात येलं की अरे आपल्या पाठीला थोडी रग लागते, पायाला मुंग्या, एक तास दोन तास बसतोय आपण तीन, पण त्याच्यापेक्षा आपण पाय सरळ केले नंतर थोडंसं बदलली स्थिती तर काय बिघडलं.
हं. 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 हं.
तसं करून पाहिलं ते असं लक्षात आलं की अरे काही आतली अवस्था काही बिघडत नाही.
हं.
पण असं सांगितलं जायचं ना त्यावेळेला की नाही नाही ते योगावस्था म्हणजे ते तुम्ही तीन तास एक जागी न हलता बसू शकला पाहिजे तरच तुम्हाला खऱ्या अर्थाने आसन सिद्धी झाली.
हं. हं.
तर मला असं वाटायचं, डॉक्टर असल्यामुळे मला प्रश्न पडायचे की ती जी अवस्था आहे ध्यानाची तर ती शरीराची स्थिती कुठे, आतली स्थिती आहे. मग ती आडवं पडून केलं काय आणि बसून केलं काय? मला जर मुंग्या येत असतील पायाला, माझं ऑलरेडी ध्यान बिघडलं आहे ना, तिकडे माझं लक्ष जात आहे ना, पाठीमध्ये रग लागली तर लक्ष जात आहे तिथे, ध्यान कुठे चालू आहे?
हं. बरोबर. हं. हं.
म्हणून मी आडवं पडून ध्यान करून पाहिलं, म्हणजे बसून सुरू केलं, मग थोडासा डिस्कम्फर्ट निर्माण झाला, आडवं पडून केलं तर तेही छान जमायला लागलं.
हं. हं. अच्छा.
कधी कधी झोप लागायची, पण ठीक आहे म्हणलं एखादा आपली रात्रीची झोप अपुरी राहिली असेल ते त्यात भरून निघाली.
हं. हं.
पण <laughs> त्यातून मग ते शवासन ध्यानाचा जन्म झाला.
तर हां.
म्हणजे शवासनातच ध्यान कसं करायचं
अच्छा. हा प्रयोग तुम्ही स्वतःवरतीच केला, शवासन ध्यानाचा प्रयोग.
सगळे, हां सगळं. आणि मी त्याला पुस्तकही त्याच्यावरती लिहिलं, शवासनातून आत्मविकास म्हणून.
हं.
त्याला मोरारजीजी देसाईंची प्रस्तावना आहे, त्याला खूप चांगला रिस्पॉन्स नंतर मिळत गेला.
बरं. बरं.
आणि आडवं पडून ध्यान करणं हे कधी कोणी ऐकवतच नव्हतं.
हां. ऐकिवात नाही किंवा नाही, आडवं पडणं म्हणजे झोपणं असा त्याचा साधारणपणे अर्थ आहे.
हां असं ते. पण ॲक्च्युली जर तुम्ही छान ते शिकून घेतलं तर तुम्हाला एक वेगळ्या अवस्थेमध्ये जाणं सोपं जातं, कारण तुम्ही आडवं पडणे सगळ्यांनाच आवडतं.
हं. बरोबर. <laughs> आवडीचा भाग आहे अगदी. <laughs>
म्हणून फक्त आपण एवढी खबरदारी जर घेतली की रात्रीची आपली झोप छान झालेली आहे आणि नंतर आपण व्यवस्थित सगळं आवरून ध्यान केलं, अशी नक्की परिस्थिती येऊ शकते की ज्यावेळेला तुम्हाला झोप न येता तुम्ही आडवं पडून निर्विचार होऊ शकता, मनातले सगळे विचार स्तब्ध होतात.
हां. बरं. हां. बरं. अच्छा.
तर असं एक लक्षात आलं बरं का की मनाची निर्विचार स्थिती आणता येत नाही, येते.
हं. हं. बरं.
मन निर्विचार करता येत नाही, होतं.
बरं.
तर हे जे स्थित्यंतर आहे की हा जो कम्प्लीट शिफ्ट आहे ना तो, की सगळेजण ते असं सांगतात ना की मन शांत केलं पाहिजे, करा, हां असं हां, तर ते मला असं लक्षात यायला लागलं की अरे पण एकाग्र करतो पण शांत नाही होत आहे.
हं, हं. शांत करा. हो, हो. एकाग्रता करा करा.
आणि प्रयोगशीलता असल्यामुळे मी सगळं करून पाहत गेलो आणि मग त्यातलं जे काही अडचणी आल्या त्याचं निवारण करता करता आणि त्याच्यातून ती शोधयात्रा अशी ठरली ती की आपल्याला योग हे असं नुसतंच करायचं नाही आहे, आपल्याला त्याचं मर्म समजून घ्यायचं.
हं. हं, हं. हं. अच्छा. बरोबर.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.